ऐन गणेशोत्सवाच्या काळात कोल्हापूर शहरातील माता भगिनी घागरी घेऊन पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. कोट्यावधी रुपये खर्च करून काळमवाडी थेट पाईपलाईन बारा वर्षांनी सुरू झाली, पण ही योजना असून अडचण नसून खोळंबा असा प्रकार वारंवार घडत आहे. थेट पाईपलाईन झाली म्हणून इतर पाणीपुरवठा योजनांकडे झालेल्या दुर्लक्षामुळेच आजची गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांच्या संयमाचा अंत पाहू नका. शहराला उद्यापासून मुबलक पाणीपुरवठा झालाच पाहिजे, त्यासाठी आवश्यक यंत्रणा तात्काळ उभी करा. शिंगणापूर, बालिंगा आणि कळंबा या तिन्ही जुन्या पाणीपुरवठा योजना पर्यायी यंत्रणा म्हणून सज्ज करण्यासाठी आवश्यक प्रस्ताव सादर करा, अशी सक्त सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या.
गेले काही दिवसात शहरात निर्माण झालेल्या पाणीबाणीच्या स्थितीबाबत आमदार राजेश क्षीरसागर यांनी शिंगणापूर पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्याच्या अनुषंगानं शिंगणापूर योजनेच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. शहराच्या संपूर्ण पाणीपुरवठा यंत्रणेचा आढावा त्यांनी अधिकाऱ्यांकडून घेतला. आमदार क्षीरसागर म्हणाले, गेले अनेक दिवस शहरवासीय पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. महापालिकेची यंत्रणा कुठल्याच बाबतीत सक्षम नसल्याचं दिसून येत आहे. सद्यस्थिती कोणकोणत्या भागांचा पाणीपुरवठा बंद आहे, एकंदरीत शहरातील पाणीपुरवठा सुरळीतपणे करण्यासाठी किती कालावधी लागेल, त्यासाठी अजून कोणती यंत्रणा उभी करावी लागेल, निधीची आवश्यकता किती आहे, अशी विचारणा जलअभियंता हर्षजित घाटगे यांच्याकडे केली आहे.